उत्पादन?
उत्पन्न चालू वर्षाला फार कमी आहे माऊली.
म्हणजे घटलं काय?
घट झाली.
कशामुळे घटलं?
पावसामुळं.
अच्छा, पाऊस जास्त आल्यामुळं.
पाऊस जास्त झाला.
याच्या अगोदर एकरी उत्पन्न काय व्हायचं?
आता काही ठिकाणी एकरी ना जवळजवळ एकरीला 200-300 पिशव्या निघायच्या.
अच्छा, एकरी.
एकरी 200 तर सहज.
मग आता एकरी किती निघतात?
आता एकरी काय 100ही भरत नाही काही वेळेला. काही वेळा आता काही ठिकाणी ढगफुटी झाली पावसाची, तिथं फेल झालं बटाटं. मला एका वावरात ढगफुटी झालं, 200 पिशा एकरी निघत होत्या, ते आज किती भरणार आहेत? 50 पिशी फक्त.
अच्छा अच्छा, म्हणजे कमी उत्पन्न.
हा पट्टा इथं ढगफुटी झाली पावसाची.
तर ही इथं आपण काय घरी कशासाठी लावतो? बटाटे मुरायला?
वेफरचा बटाटा हे आरण ना.
अच्छा.
बट्ट मुराय करताना आणि समजा 4 दिवस काढणी चालू आहे, कामं कर. थांबव.
किती दिवस राहणार ही आरण?
हा.
आरण किती दिवस ठेवायची आता ही?
आरण राहील 8-15 दिवस. पलटी होती, खराब होईल ना, पलटी करायला आहेत ना, ते काढायला लागतील ते पण.
खराब होत नाही ना? मग काही बटाटे हिरवे वगैरे ते साईज चांगलं वाढली का कमी झाली?
साईज उलट कमीच आहे, एवढी साईज नाही एवढं.
एवढी साईज नाही.
साईज नाही झाली.
आता जे मजूर कामाला यांना रोज काय?
मजुराला मस्त 500-600 रुपये रोज आहे.
हो का?
हो.
सकाळी किती वाजता?
सकाळी सकाळीच लागतात.
तुमचं हे गाव कुठलं?
आमचं गाव पारगाव.
पारगाव, पेठ पारगाव काय?
पारगावतर्फे खेड पेठ.
अच्छा, तालुका आंबेगाव.
तालुका आंबेगाव.
इकडं विधानसभेला काय हवा आहे?
तुम्ही मिडियावर आता वळसे पाटील आहे आमचा.
अच्छा, वळसे पाटील.
हा, बोला आता पुढं काय आहे?
का बरं वळसे पाटीलच का?
कसं आहे, आमचं पाहुणे आहेत ते.
अच्छा, पाहुणे आहेत.
पाहुणे आहेत आणि साहेबांनी चांगली कामं केलेली आहेत.
आता मग अशी ती पोरं म्हणाली रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, रस्ता खूप खराब आहे.
आता रस्ता चालू होणार की 5 कोटी रुपये मंजूर झाले आणि पुढे जिल्हा परिषदून पुढे 5 कोटी रुपये, म्हणजे असे 10 कोटी रुपये.
आता इकडचे मतदार किती असतील या भागातले?
मतदार आता काय 2-2.5 हजार जास्त.
हे सगळ्यांचा कल कसा राहील?
आता कल सगळ्यांचा बहुतेक साहेबांच्याच बाजूने आता ह्या वेळेला.
लोकसभेसारखं होणार नाही.
नाही, लोकसभेसारखं नाही होत.
म्हणजे वळसे साहेबांच्या बाजूने कल दिसेल.
वळसे साहेबांकडे.
पाहुणे कुठले आहेत कामाला?
म्हणून नाही, हे तिकडले होतो ते इकडं नाही आपले.
तिकडचे आहेत. वळसे साहेब विजय होतील अशी तुम्हाला खात्री आहे?
आता विजय व्हायलाच पाहिजे ना.
व्हायलाच पाहिजे. दादा कुठले?
काय मुलाखत चालू आहे का?
दादा कुठले आहेत?
थांबा एक मिनिट, आम्ही तर पिंपरीचे.
ते खेड तालुक्यातले.
नाही, मग ते तिकडं
आम्हाला म्हणजे आम्हाला दाखवू द्या ना, आम्ही पण काय करतो ते.
काय तुमच्याकडे कोणाची हवा?
हा.
देशमुख, मोहिते?
हा. मोहिते नाही.
मग कोण मग?
अतुल देशमुख नाही तर काळे.
काळे.
हो.
काळे का देशमुख?
हा, आता ते आम्ही नंतर ठरवू, आता काय तुम्हाला डायरेक्ट सांगू शकत नाही.
आणि मोहिते का नाही?
का त्या मोहित्याला पण लई दिवस झाले निवडून दिलं आहे, बाद झालं त्याचं आता.
विकास पण केलाय ना त्यांनी?
हा, भरपूर विकास केले त्यांनी, सगळं काय केलं आहे, पण आता त्यांच्या आमच्या हिशोबाने असं आहे की त्यांनी आता कुठं थांबावं, त्यांनी थांबलं पाहिजे आणि नवीन माणसाला आहे ना चान्स दिला पाहिजे.
विकास पण. आता बाबाजी काळे का अतुल देशमुख?
दोघातला कोणी आम्ही नंतर ठरवू, <coughs> पण आता फक्त फिक्स आहे, दोघातला नवीन नवीन संधी दिली पाहिजे.
का बाबा राक्षे?
कोण नाही, बाबा.
का बरं बाबा राक्षे का नाही?
दोन बाबरा चांगला आहे, कार्यकर्ता चांगला आहे, सगळे व्यवस्थित आहे, एक नंबर माणूस होतो बी, त्याच्याबद्दल बी नाही मी वाईट बोलू शकत. पण कसं आहे ऐकलं का, पण नवीन संधी आहे, दोघा तिघा कोणाला पण ते भेटून द्या, कोणालाही संधी भेटू द्या.
आता इकडे कामाला आला तर रोज किती रुपये?
कोणाला 500 रुपये मला इथे.
500 रुपये रोज.
हो.
सकाळी किती वाजता येता?
10, 11, 11 वाजता, 11च्या नंतरच आम्ही येतो. संध्याकाळी हो.
11च्या नंतर यायचं आणि जायचं किती वाजता?
11 वाजता का दादा?
चालेल.
11 जे काय 6ला.
अच्छा.